जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. स्वच्छ शहर लोकसंख्या आधारित श्रेणीत 10 लाख किंवा त्याहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरात कोणत्या शहराने प्रथम क्रमांकाचा पुरस्कार पटकावला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच गुजरातमधील अहमदाबाद या शहराने यात पहिला क्रमांक पटकावला आहे. बरं, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, काल आपण पाहिलं होतं की इंदोर पहिल्या क्रमांकावर आहे, आज अहमदाबाद. तर मित्रांनो, यंदा या रँकिंगमध्ये एक नवीन श्रेणी सुरू केली आहे व ती कोणती? तर सुपर स्वच्छ लीग श्रेणी. काल आपण जे स्वच्छ पुरस्कार पाहिलेत ते सुपर स्वच्छ लीग श्रेणीमधील पुरस्कार पाहिले होते व आताचे जे आपण पुरस्कार पाहत आहोत ते लोकसंख्या आधारित पुरस्कार आहेत. यात पहिल्या क्रमांकावर गुजरातमधील अहमदाबाद, दुसऱ्यावर मध्य प्रदेशमधील भोपाळ, तर तिसऱ्या क्रमांकावर उत्तर प्रदेशमधील लखनौ हे शहर आहे. मित्रांनो, याआधी आपण सुपर स्वच्छ लीग श्रेणीतील इतर पुरस्कार पाहिले होते. आता स्वच्छ शहर लोकसंख्या आधारित श्रेणीतील पुरस्कार सुद्धा पाहून घ्या. या 3 ते 10 लाख लोकसंख्या असलेल्या शहरात पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्रामधील मीरा भाईंदर आहे, दुसऱ्यावर छत्तीसगडमधील बिलासपूर, तर तिसऱ्या क्रमांकावर झारखंडमधील जमशेदपूर हे शहर आहे. 50,000 ते 3 लाख लोकसंख्या असलेल्या शहरात मध्य प्रदेशमधील देवास पहिल्या क्रमांकावर, महाराष्ट्रामधील कराड दुसऱ्या क्रमांकावर, तर हरियाणामधील कर्नाल हे शहर तिसऱ्या स्थानावर आहे. 20 ते 50,000 मध्ये पणजी पहिल्यावर, आस्का दुसऱ्यावर, तर कुमारी तिसऱ्यावर आणि 20,000 पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या शहरात छत्तीसगडमधील बिल्ला पहिल्या क्रमांकावर, ओडिशामधील चिकिती दुसऱ्या, तर मध्य प्रदेशमधील शहागंज हे शहर या तिसऱ्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, यंदा या स्वच्छ शहर पुरस्कारामध्ये महाराष्ट्राने 10 पुरस्कार पटकावलेत. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी नितीन गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली. नितीन गुप्ता या पदावर 3 वर्ष किंवा वयाची 65 वर्ष यापैकी जे आधी होईल तोपर्यंत कार्य करतील. त्यांनी याआधी केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष म्हणून देखील कार्य केलेलं आहे. बरं, या राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाची स्थापना कधी करण्यात आली? तर याची स्थापना 1 ऑक्टोबर 2018 रोजी करण्यात आली आणि ही संस्था सुद्धा एक वैधानिक संस्था आहे, म्हणजे संसदेत कायदा पारित करून या संस्थेची स्थापना करण्यात आली.
याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या करण्यात आल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. आता महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव कोण आहेत? तर राजेश कुमार मीना हे महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव आहेत. RBIचे नवीन कार्यकारी संचालक केशवन रामचंद्रन, खो खो फेडरेशनचे प्रमुख सुधांशु मित्तल, पंतप्रधानाच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष एस महेंद्र देव, पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालयाचे संचालक अश्विनी लोहानी, तर UPSCचे नवीन अध्यक्ष हे अजय कुमार आहेत. पुढील प्रश्न, जुलै महिन्यात आकाश प्राईम डिफेन्स सिस्टीमची यशस्वी चाचणी कोठे घेण्यात आली? असे प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात येतात. तर लक्षात ठेवा, 16 जुलै रोजी आकाश प्राईम डिफेन्स सिस्टीमची चाचणी ही लडाख येथे घेण्यात आली. मित्रांनो, ही आकाश प्राईम डिफेन्स सिस्टीम 4500 मीटरपेक्षा जास्त उंचीवर काम करण्यासाठी तयार करण्यात आली आहे आणि याची मारक क्षमता किती? तर 25 ते 30 किलोमीटर अंतरावरील लक्ष्य ही आकाश प्राईम डिफेन्स सिस्टीम भेदू शकते. याची निर्मिती कोणी केली? तर DRDOने या आकाश प्राईम डिफेन्स सिस्टीमची निर्मिती केली आहे. आणि मित्रांनो, आकाश प्राईम डिफेन्स सिस्टीमच्या चाचणीनंतर 17 जुलै रोजी पृथ्वी 2 आणि अग्नी 1 या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची सुद्धा यशस्वी चाचणी घेण्यात आली. हे जे पृथ्वी 2 क्षेपणास्त्र आहे याची मारक क्षमता ही 350 किलोमीटर, तर अग्नी 1 या क्षेपणास्त्राची मारक क्षमता ही 700 ते 900 किलोमीटर इतकी आहे. एक्झाममध्ये बऱ्याच वेळा याच्या मारक क्षमता विचारण्यात येतात, त्यासाठी या तिन्ही मिसाईलच्या मारक क्षमता लक्षात ठेवा. येथे DRDO विषयी सुद्धा थोडक्यात माहिती आपण पाहून घेऊया. DRDO म्हणजेच Defence Research and Development Organisation याची स्थापना 1958 मध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय दिल्ली येथे आहे व सध्या याचे अध्यक्ष कोण आहेत? तर समीर वी कामत हे DRDOचे सध्या अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, युक्रेनच्या नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच युलिया स्विरिडेन्को या आता युक्रेनच्या नवीन पंतप्रधान बनल्या आहेत. मित्रांनो, याआधी युलिया स्विरिडेन्को युक्रेनच्या उपपंतप्रधान आणि अर्थमंत्री म्हणून कार्यरत होत्या व आता त्यांची डेनिस श्मिहाल यांच्या जागी युक्रेनचे पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली. हे जे डेनिस श्मिहाल आहेत हे आता युक्रेनचे संरक्षण मंत्री म्हणून कार्य करतील, तर युलिया स्विरिडेन्को या युक्रेनच्या पंतप्रधान म्हणून कार्य करतील. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडेच कोणत्या देशाने मतदानाचे वय 16 वर्ष करण्याची घोषणा केली? तर आता नुकतीच अशी घोषणा ब्रिटन या देशाने केली आहे. मित्रांनो, सध्या ब्रिटनमधील मतदानाचं वय हे 18 वर्षे असून व आता यात 2 वर्षांनी घट करून हे 16 वर्षे करण्याची घोषणा ब्रिटन सरकारने केली आहे. ब्रिटनमध्ये आता 2029 मध्ये निवडणुका होतील, त्यावेळेस ब्रिटनमधील 16 वर्षाचे नागरिक सुद्धा मतदान करू शकतील. 1969 पूर्वी ब्रिटनमध्ये मतदानाचं वय हे 21 वर्ष होतं. 1969 मध्ये ते 18 वर्ष करण्यात आलं, तर आता 2025 मध्ये ते 16 वर्ष करण्यात येत आहे. पुढील प्रश्न पहा, कोणत्या देशाने जगातील सर्वात हलके मेंदू नियंत्रण उपकरण विकसित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे चीन या देशाने आता जगातील सर्वात हलके मेंदू नियंत्रण उपकरण विकसित केलं आहे. बरं, या उपकरणाचा काय फायदा? तर हे उपकरण मधमाशांमध्ये बसून मधमाशांना रोबोटप्रमाणे उडवता येणार आहे. याचाच अर्थ चीन भविष्यात मधमाशांची फौज निर्माण करेल. बरं, जे उपकरण आहे याचं एकूण वजन किती? तर याचं वजन फक्त 74 मिलीग्राम इतकंच आहे. आता हा प्रश्न पहा, 18 वर्षाखालील 10व्या ज्युनियर राष्ट्रीय रग्बी 7 चॅम्पियनशिपचं विजेतेपद कोणी पटकावले? तर ही जी 10वी ज्युनियर राष्ट्रीय रग्बी 7 चॅम्पियनशिप आहे याचं विजेतेपद बिहार या राज्याच्या संघानं पटकावलं आहे. बिहारच्या संघाने अंतिम सामन्यात गतविजेत्या ओडिशाला हरवून ही स्पर्धा जिंकली. बरं, या स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर या स्पर्धेचं आयोजन उत्तराखंडमधील देहराडून येथे करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणते राज्य हे पशुपालन आणि कुक्कुटपालन व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य ठरले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच आपले महाराष्ट्र हे आता कुक्कुटपालन आणि पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिलं राज्य ठरलं आहे. बरं, या निर्णयाचा फायदा काय होईल? तर मित्रांनो, आता या निर्णयामुळे पशुपालन आणि कुक्कुटपालन हे व्यवसाय कृषी व्यवसायात समकक्ष मानले जातील व या व्यवसायांना कृषी सवलती मिळतील. कृषी सवलतीमध्ये काय? तर कर्जावरील व्याज सवलत, वीज दर, ग्रामपंचायत कर सवलत व सौर ऊर्जा सुविधा सुद्धा आता पशुपालन आणि कुक्कुटपालन व्यावसायिकांना मिळणार आहेत. हे सुद्धा लक्षात ठेवा. सध्या महाराष्ट्राच्या पशुसंवर्धन मंत्री कोण आहेत? तर पंकजा मुंडे या सध्या महाराष्ट्राच्या पशुसंवर्धन मंत्री आहेत. येथे आपल्या महाराष्ट्राविषयी सांगायचं झालं तर महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960 रोजी करण्यात आली. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे 3,07,713 चौरस किलोमीटर असून 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता 365, लिंग गुणोत्तर 929 तर बाललिंग गुणोत्तर 894 इतका आहे. आणि महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आहे हा दरवर्षी 18 जुलै रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस साजरा करण्याची घोषणा 2009 मध्ये संयुक्त राष्ट्र महासभेने केली होती व त्यानुसार पहिला नेल्सन मंडेला दिवस 2010 साली साजरा करण्यात आला. नेल्सन मंडेला हे दक्षिण आफ्रिकेचे लोकशाही पद्धतीने निवडलेले पहिले राष्ट्राध्यक्ष होते. त्यांना 1993 मध्ये शांततेच्या नोबेल पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच वर्षा देशपांडे यांना हा पुरस्कार मिळाला आहे. त्या एक वकील असून त्या महाराष्ट्रातील साताऱ्याच्या रहिवासी आहेत. आणि मित्रांनो, हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या तिसऱ्याच व्यक्ती आहेत. याआधी इंदिरा गांधी व JRD Tata या दोन व्यक्तींनी हा पुरस्कार पटकावला होता व त्यानंतर वर्षा देशपांडे यांना हा पुरस्कार मिळाला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. कोणते राज्य हे आदिवासींसाठी जिनोम सिक्वेन्सिंग प्रकल्प सुरू करणारे भारतातील पहिले राज्य ठरले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.